नमस्कार मित्रांनो, दार उघड बया दार उघड असं म्हणत होम मिनिस्टर हा कार्यक्रम लोकप्रिय झाला. 20 वर्षापूर्वी सुरू झालेल्या या कार्यक्रमाने प्रेक्षकांचे मन जिंकले. शिवाय अनेक कुटुंबाला आनंद आणि आधार देखील दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालक आदेश बांदेकर यांच्या संवाद कौशल्यामुळे घराघरात वाहिनी यांच्या भावनाला वाट मोकळी करून देऊ लागल्या. बांदेकर यांच्या निमित्ताने दुरावलेली नाते देखील जुळली. घरातील प्रत्येक माऊली आदेश भाऊजींना आपल्या कुटुंबाचा एक भाग समजू लागल्या. 13 सप्टेंबर 2004 रोजी सुरू झालेल्या केवळ 6 भागपाटीचा प्रवास 16 सप्टेंबर 2024 रोजी पूर्ण केला. परंतु हा कार्यक्रम अल्पविराम घेत आहे. 2 शतकानंतर अल्पविराम घेतानाची चर्चा सुरू आहे. या निमित्ताने आदेश बांदेकर म्हणाले, 20 वर्ष आनंदाचे होते. झी मराठी या वाहिनीच्या माध्यमातून 20 वर्ष कार्यरत राहिले. तसेच 20 वर्षाच्या काळानंतर आता विश्रांतीची गरज आहे. तेव्हा मित्रांनो, कार्यक्रमाचा शेवटचा भाग येत्या काही दिवसातच प्रेक्षित झाला आहे. तर मित्रांनो, उत्सव बाप्पाचा हेड होम मिनिस्टर असं त्याचं शीर्षक देण्यात आलं आहे. या कारणामुळे आदेश बांदेकरवर दुःखाचा डोंगर कोसळला. तर मित्रांनो, होम मिनिस्टर तुम्ही पाहिलात का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.